त्यांची मतं किती आहेत, आपली मतं किती आहेत, सगळ्या जगाला माहिती आहे. बरोबर आहे का वकील साहेब? हे काय सगळ्या आपल्या तालुक्याला माहिती आहे. त्यामुळं आपण जे मत देतोय ते मत असं वाया घालवायचं नाही. जे त्यांनी गृहीत धरलं होतं की त्यांना वाटत होतं की ही मंडळी आपल्याला आता फुकट सापडते, हे शोधत येतात आपल्याला, आणि म्हणून आपण ठरवलं की अशी मतं आणि टाकली आपण मतं, त्या मताचा काय उपयोग? कोण तुमच्यासाठी लढणार आहे, तुमच्यासाठी कोण कॉग्निजन्स घेणार आहे, किंवा तुमच्यासाठी <clears throat> त्या मंडळींचा कधी फायदा या पाठीमागे झालाय का? त्यांनी आज सोडलंय म्हणून त्यांचा हा विषय सुरू आहे. म्हणून आपल्या सुद्धा मताचा वापर, ज्यांनी आपल्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करताना आपल्याला तेही माहिती होतं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष करताना हे आतनं एकच आहे, दुसरा भाऊ लगेच तिथे जाऊन बसतो, किंवा सोलापूरच्या ZPची अध्यक्षाची निवड झाल्यानंतर वेळापूरला येईपर्यंत दुसरा भाऊ 100 फोन करतो जाऊ नको म्हणून तिकडं, किंवा आपण सभापती पद मागितलं जिल्हा परिषदेचा एखाद्याला अध्यक्ष केल्यानंतर आपल्याला एक सभापती पद द्यायला काय अडचण आहे, परंतु ते सुद्धा दिलं नाही. म्हणजे तुम्ही फक्त आमचा वापर करायचा किंवा आम्हाला वापरून घ्यायचं, आमच्या जनतेची मतं घ्यायची आणि त्याला लाभ कुठलाही द्यायचा नाही, ही भूमिका कुठं ना कुठं तरी बदलली पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी आपली मतं अशी कायमस्वरूपी विहिरीत टाकायची नाही. या जनतेने दिलेल्या मताचा उपयोग या जनतेसाठी परत झाला पाहिजे. मग विधानसभा असेल, पुढच्या निवडणुका असतील, मी सुद्धा काय संघर्ष करणारा माणूस, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आरक्षणामध्ये मी संघर्ष केलाच नाही असं नाही, लोकांना केला. सरकारला काय मुद्दे म्हणजे निर्णय घ्यायला भाग सुद्धा पाडले. तसं आपण सरकारमध्ये असताना सुद्धा काय सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला काय आपण मागं पुढं बघत नाही, परंतु निश्चितपणानं आपलं मत हे वाया घालवायचं नाही. आपण सगळ्यांनी ठरवलं तर निश्चितपणानं या आपल्या तालुक्यावरती या <clears throat> लोकसभेचा निर्णय, कारण गेली ज्या वेळेपासून लोकसभा तयार झालेली आहे त्यावेळेपासून यामध्ये हे काँग्रेस राष्ट्रवादीवाले हेच निवडून आलेले आहेत, कधी दुसरा उमेदवार निवडून आलेला नाही. आणि पहिल्यांदा यावेळी माळशिरस तालुका जी भूमिका घेईल, म्हणजे आपला गट आपला ग्रुप जी भूमिका घेईल, या गटावरती हा उमेदवार निवडून येणार का नाही ह्याचं गणित होतं. आणि म्हणून त्यांनी सगळे उमेदवार बाजूला ठेवून उमेदवारी त्यांना दिली, आपल्या विचारानं दिली आणि निश्चितपणानं आपल्याला एक चांगला खासदार आणि पहिल्यांदा माढ्यामधून भारतीय जनता.